परिश्रमानं फक्त महिलांसाठीच नव्हे तर आपल्या देशातील दीनदुबळ्यांसाठी शिक्षणाची दारं खुली झाली, ते म्हणजे सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले. महिला दिन म्हटल्याच्या नंतर खरं तर सावित्रीबाई फुले आणि महात्मा फुले यांचा गौरव करणं अगत्याचंच आणि त्याबद्दलच मी माझी कविता सादर करतो. कवितेचं शीर्षक आहे क्रांतिज्योती सावित्री. शिक्षणाची ज्योती ती पेटवली क्रांती सूर्याने, शिक्षणाची ज्योती ती पेटवली क्रांती सूर्याने, अंधार दूर केला शिक्षण देऊन सावित्रीने. शिक्षणाची ज्योती ती पेटवली क्रांती सूर्याने, अंधार दूर केला शिक्षण देऊन सावित्रीने. भिडेवाड्यात 1948ला, भिडेवाड्यात 1948ला शिक्षणाचा दिवा पेटला, स्त्रियांच्या आयुष्यातील तो नवीन जन्म झाला. भिडेवाड्यात 1948ला शिक्षणाचा दिवा पेटला, स्त्रियांच्या आयुष्यातील तो नवीन जन्म झाला. झेलून अंगावर दगडशेन, झेलून अंगावर दगडशेन, स्त्री मुक्तीचा मार्ग आखला, वाईट जाचक परंपरेचा नायनाट तिने केला. झेलून अंगावर दगडसेन स्त्री मुक्तीचा मार्ग आखला, वाईट जाचक परंपरेचा नायनाट तिने केला. तोडून साखळदंड रूढीचे, तोडून साखळदंड रूढीचे, शिव्या शाप खाऊन लोकांचे, धडे दिले तिने आम्हा मानवाप्रमाणे जगण्याचे. तोडून साखळदंड रूढीचे, शिव्या शाप खाऊन लोकांचे, धडे दिले आम्हा तिने मानवाप्रमाणे जगण्याचे. तळपली ती क्रांतीची ज्योती, तळपली ती क्रांतीची ज्योती, मुली बाराखडी शिकू लागली. तळपली ती क्रांतीची ज्योती, मुली बाराखडी शिकू लागली, वाचन लेखनाने सारी घरे दुमदुमू लागली. शेवटच्या चार ओळी. असे थोर उपकार सावित्री ज्योतीने केले, असे थोर उपकार सावित्री ज्योतीने केले, स्त्रियांसाठी जगण्याचे नवे मार्ग दाविले, स्त्रियांसाठी जगण्याचे नवे मार्ग दाविले, नवे मार्ग दाविले. धन्यवाद.
स्त्रियांसाठी जगण्याचे.